हस्ते होणार आहे. कृपया आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूयात. सन्माननीय उपायुक्त आशा राऊत मॅडम, त्यांच्या समवेत शिक्षण विभाग, क्रीडा विभाग प्रमुख सन्माननीय माणिक देवकर साहेब, सन्माननीय सहाय्यक प्रशासकीय अधिकारी सुनील ताकोले साहेब, सन्माननीय सहाय्यक प्रशासकीय अधिकारी बहिरेमे साहेब, सन्माननीय क्रीडा अधिकारी विनायक तुम्मा साहेब, सन्माननीय क्रीडा अधिकारी संजय चौधरी साहेब, सन्माननीय क्रीडा अधिकारी अतुल माने साहेब, सन्माननीय क्रीडा अधिकारी स्वाती गायकवाड मॅडम, सन्माननीय क्रीडा अधिकारी महेश तिकोणे साहेब, सन्माननीय या भागाच्या क्रीडा अधिकारी सविता हरण मॅडम, सन्माननीय क्रीडा अधिकारी कपिल राऊत साहेब, पर्यवेक्षिका, त्याचप्रमाणे मुख्याध्यापिका या प्रशालेच्या. आपण पाहतोय ज्या प्रांगणामध्ये आपण या भव्य अशा क्रीडा स्पर्धा घेत आहोत सर्व सेवक आणि कर्मचाऱ्यांच्या, ते पुणे महानगरपालिकेतील अतिशय प्रसिद्ध पुण्यनगरीतील पश्चिम भागातील प्रसिद्ध अशी ही शाळा म्हणजे स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी विद्यानिकेतन क्रमांक 16 या शैक्षणिक संकुलामध्ये ह्या भव्य अशा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. या शाळेतील सर्व बालचमू आणि तुम्ही सर्व पुण्यनगरीतून उपस्थित राहिलेले सर्व खेळाडू या सर्वांचं या ठिकाणी सहाय्यक प्रशासकीय अधिकारी सुनील ताकोले साहेब, सन्माननीय प्रशासकीय अधिकारी भूषण बैरेमे साहेब आणि सर्वच शिक्षण विभागाचे क्रीडा विभाग प्रमुख, क्रीडा ज्योतीचं आगमन, आपलेच सर्व खेळाडू, शिक्षक यांच्या वतीने क्रीडा ज्योतीचं आगमन आणि मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन झालेलं आहे. 6 वा, जोरात टाळ्या वाजवायच्या.
तेरे जैसा कोई नहीं है, नहीं सौ दिन दुनिया घुमा है, नहीं कहे तेरे जैसा कोई नहीं। मैं गया जहाँ भी, बस तेरी याद थी, जो मेरे साथ थी, मुझको तड़पा।
साऊंड सिस्टीम.
की फायनल कोणामध्ये होणारे दोनच संघ आले, पण यावर्षी तुमचा उत्साह पाहता या स्पर्धा यापुढील काळामध्ये आम्हाला 3-4 दिवस घ्यावे लागतील असं या ठिकाणी वाटतं. आणि हे खरं या पाठीमागचं खरं कारण म्हणजे आपण असं म्हणतो की जिथे पाठीवर थाप देणारे आपले प्रमुख असतात आणि मग आपल्याला हुरूप येतो, तसं आजच्या आपल्या या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपल्या कुटुंब प्रमुख, आपल्या शिक्षण विभागाच्या उपायुक्त माननीय आशा राऊत मॅडम यांचं खरंच मी शिक्षण विभागातील क्रीडा विभागाच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद मानतो की गेले वर्षभर ज्या विविध क्रीडा स्पर्धा झाल्या त्या मुलांच्या असो, शिक्षकांच्या असो, वेगवेगळे उपक्रम असो, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुलांच्या उपक्रमाला, मुलांच्या या विविध स्पर्धांना खूप मोठा पाठिंबा दिला. त्यामुळं आपण नक्कीच यावर्षी 2 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यापर्यंत, आता तुम्ही म्हणता 2 लाख विद्यार्थी, आपली पटसंख्या पण नाही.
शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं नव्हे, सर्व शिक्षकांच्या वतीनं मॅडम शिक्षण विभागाचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. कारण हा इतिहास खूप चांगला होता. गौरवशाली इतिहास पुनर्जीवित करणं ही गोष्ट खूप अवघड असते. हा होतं त्या काळामध्ये ही प्रवृत्ती होती, आता मात्र नाही. आता शिक्षण विभाग महानगरपालिकेत आलाय, पहिल्यासारख्या गोष्टी आता राहिलेल्या नाहीत, मान्यता मिळत नाहीत, हे होत नाही, ते होत नाही. आणि त्यामुळं शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपासून विद्यार्थ्यांपर्यंत अनेक प्रश्न दबले होते. परंतु विनयानं आणि विनम्रतेने सांगतो की शिक्षण विभागाच्या गौरवशाली परंपरेमध्ये शिक्षण मंडळामध्ये ज्या ज्या गोष्टी होत्या त्या त्या गोष्टी पुन्हा महानगरपालिकेत गेल्यानंतर त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं भाग्य उपायुक्त म्हणून राऊत मॅडम आपण केलं, त्याबद्दल सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या वतीने आपले आभार मानतो.
आशा राऊत मॅडम.
सगळ्यांना नमस्कार. आले ना त्यावेळेला पाहिलं की सगळ्याच ड्रेस कोडमध्ये, एकाच ड्रेस कोडमध्ये आपल्या शिक्षिका छानपैकी सेल्फी घेत होत्या. सांगायचं तात्पर्य काय, आपण आपलं काम तर नेहमी करतोच आहे आणि मला सगळ्यांना विश्वास नाही, खात्री आहे. मी आल्यापासून जे पाहते ना, ऑगस्टपासून आत्ता फेब्रुवारीपर्यंत जे ट्रान्सफॉर्मेशन जे होतं शिक्षण विभागाचं, त्याच्यातला बदल मी अनुभवते आहे आणि मला खात्री आहे की ज्ञानदानाचं महान काम तर आपण छानपणे करतोच. विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास हे आपलं सगळ्यांचं ध्येय आहेच, पण त्याच्याबरोबर स्वतःचा फिजिकल आणि मेंटल फिटनेस देखील तेवढाच गरजेचा आहे. एक मात्र मला माझीच उणीव भासली. ॲक्च्युली दुसऱ्याला गूळ खायला नको हे सांगताना संत तुकाराम महाराजांनी स्वतः पहिला खाणं बंद केलं आणि मग सांगितलं. तुमचे क्रीडा विभागाचे सगळे कार्यक्रम मी अटेंड करते, पण आता मला माझा फिजिकल फिटनेस वाढवावा लागेल.
खेळामध्ये सहभागी आहेत त्यांनी उपस्थित राहायचं आहे. जोरात घोषणा द्यायचे, बालचमू भारत माता की. वा वा, काय छान घोषणा देत आहे. अजून जोरात, भारत माता की. देश की रक्षा कौन करेंगे? सन्माननीय उपायुक्त अर्चना मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मैदानाचे पूजन आणि खेळांना सुरुवात होत आहे. व्हॉलीबॉलच्या खेळाने.
कोथरूड करून थ्रो सर्व्हिस, सुंदर थ्रो, सुंदर कॅच आणि 0.335, 3-5. येरवडा विभाग सर्व्हिस. रोटेशन कोथरूड कर्वेनगर लाईनमध्ये. 0.35, सुंदर सर्व्हिस, एक गुणांची भर. 0.45, 4-5, 4 येरवडा, 5 कोथरूड.
4-5, 4-5. तुम्ही खेळत राहा, पंच निर्णय देतील. रिसर्व्हिस. ओके, थांबा थांबा थांबा.
टच केलता तिकडं त्याने.
Point Kothrud.
Jump मारली ना, जंप मारली ना.
6-4. Point 6-4, 6-4.
त्यांची हाईट आहे ना तर. हा तेच ना, हा हाईटचा problem.
Point 5-6. Yerwada 5, Kothrud 6. Rotation Kothrud, service Yerwada आणि point Yerwada. 6 all, all 6. अतिशय अटीतटीचा सामना. ओके, रसिकेत सामना बिबेवाडी विरुद्ध येरवडा. येरवडा खेळते, पुढचा घ्या. येवलेवाडी आणि वानवडी संघ तयार आहेत का रसिकेत? महिला महिला रसिकेत सामना येवलेवाडी विरुद्ध वानवडी आहे का तयार?
करू का स्टॉप? स्टॉप करू
येवलेवाडी वानवडी, चला रसिकेत, अन्यथा बाय बाय दिला जाईल पुढील संघाला.
दे थोडा वेळ तू घे.
7-6, 7 Kothrud, Yerwada 6. सुंदर थ्रो आणि ऑल 7, 7 ऑल. गुणसंख्या 7 बरोबरी, 7 ऑल. पॉइंट मध्ये भर. कोथरूड 7. सुंदर सर्व्हिस. पुन्हा एक गुणसंख्येत वाढ.
समोर करा, तुमच्या समोर करा, सर्व्हिस चेंज करा, समोर करा.
पॉईंट 9-7,
टाइम आउट केला, ऐका ऐका, टाइम आउट केला, इकडे इकडे.
9-7. चला सुरू.
ओकले ओकले ओकले.
Point 10-7, Yerwada 10, Kothrud 7. थांबा, रिझल्टवर लक्ष ठेवा, रोटेशन घ्या.
पी पी सावकाश.
Point 8-10. Service Kothrud, rotation Yerwada. एवढंच सांग.
छाती छाती छाती. 11 11 8, 11 8.
Rotation Kothrud, service Yerwada. 11.
Priyanka तिकडून घे, हे ना सर दिसतात मध्ये.
म्हणून उशिरा अभिनंदन करायला आले.
Point Yerwada. पंचांचा निर्णय अंतिम. Point 4-6, rotation Kothrud, service Yerwada.
अरे
Point 7-4, rotation Yerwada,
एवढे एकत्र का थांबलेत त्या?
एकमेकांवर चिडून काय अर्थ नाही, नीट खेळायला पाहिजे थोडस.
service Kothrud. विसलकडे लक्ष द्या तुम्ही, शिट्टीकडे.
येस.
Point 5-7, rotation Kothrud, service Yerwada. Point 6-7.
तिकडं का गेले ते?
काय माहिती, सगळे एकत्रच येऊन थांब.
Point 8, Kothrud.
एकत्र का येते मला तेच कळणार.
एट झाले.
Point 8-6.
कोण आहे?
Point 96, 9-6.
काय झालं आता?
Point 10-6, 10-6. Service Yerwada.
हो मॅडम बघा.
11-6, 11-6. सुंदर सर्व्हिस. पॉईंट येरवडा. 6. Service Yerwada. Point 4-10, 4-10.
Rupali करते आता.
थांबा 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 थांबा, विसलवर लक्ष द्या.
त्यांना पॉइंट मिळाला.
Rotation Yerwada. 14 rotation Kothrud. Service Yerwada आणि मॅच पॉइंट.
हो, गेम पॉइंट द्या.
Last point.
Game point आहे, लास्ट गेम पॉइंट.
करू का बंद?
शेवटचा पॉइंट येरवडा विभागासाठी. 10-14.
चला चला, चेंज द्या.
Rotation Yerwada.
Rotation rotation rotation.
Rotation Yerwada.
चला रोटेशन.
सुतार सर, प्राथमिक शिक्षक संघ पुणे शहर अध्यक्ष.
आदरणीय देवकर साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय सचिनभाऊ डिंबळे सर, सर्व व्यासपीठावरील मान्यवर, सर्व महिला भगिनी, आमचे सगळे शिक्षक वर्ग, खरं पाहता ही स्पर्धा अपेक्षेपेक्षा अतिशय सुंदर झाली. देवकर साहेब, गेली अनेक वर्ष 2005 पासून मी स्पर्धा पाहतोय, परंतु देवकर साहेबांच्या काळामध्ये ही सर्वात चांगली झालेली स्पर्धा आम्ही या ठिकाणी पाहिलेली आहे. याला कारण देवकर साहेबांनी केलेले प्रयत्न, त्याचप्रमाणे शिक्षक संघटनेने त्याला दिलेली जोड आणि सर्वांचा प्रतिसाद हाच एकमेव या स्पर्धेचा उच्चांक गाठण्याचा या ठिकाणी मी पाहिलेला आहे.
सर्व सहभागी शिक्षक बंधू भगिनींचं या स्पर्धेमध्ये भाग घेतल्याबद्दल मनापासून अभिनंदन. सर्वांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आपल्यातला असं म्हटलं जातं निज शैशवास जपणे आणि जो लहान मुलांचा आनंद तुमच्या या वयामध्ये सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर होता, रस्सीखेचमध्ये तर खूपच मजा आली आणि थ्रोबॉलमध्ये, त्याबरोबर व्हॉलीबॉलमध्ये, म्हणजे अक्षरशः आपल्याला असं वाटायला लागलं की आपण शालेय जीवनात आहोत का काय. मी सर्वप्रथम आदरणीय क्रीडा प्रमुख, ज्यांचं हे पहिलं वर्ष आहे क्रीडा प्रमुख या नात्यानं, आणि पायगुण चांगला असतो एखाद्याचा, तशा पद्धतीनं आपल्याला ज्या सर्वांना हव्या हव्याशा वाटत होत्या त्या क्रीडा स्पर्धा माणिक देवकर सर आणि त्यांच्या सर्व टीमने जशा पाहिजे तशा, म्हणजे अक्षरशः आपण सर्टिफिकेटची मागणी केली, त्यांनी कलर सर्टिफिकेट म्हटले चालते, नेते म्हणताना कलर सर्टिफिकेट छापून देऊ. काल त्यांनी असं तुम्हाला आनंदाच्या गोष्टी सांगतोय, परंतु साहेब आज आपल्या क्रीडा स्पर्धा झाल्या आणि आमचे जयशंकर, आमचे गुरुभक्त गुरुबंधू यांना मी म्हटलं की सगळं खरं आहे, पण साहेब जेवायला आमच्या कार्यकर्त्यांना पाहिजे. त्यांनी लगेच शब्द दिला आणि त्यांनी देवकर.
आणि प्रशासक कसा असावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नुकतेच नवनिर्वाचित क्रीडा विभाग प्रमुख माणिक देवकर साहेब असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. शिक्षण मंडळाला यावर्षी 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आपण शिक्षकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, शिक्षकांना मोटिवेट केलं तर नक्कीच विद्यार्थी मोटिवेट होतील, या भावनेमधून या क्रीडा स्पर्धांचं आपण आयोजन केलं होतं. हारणं तर हारणं कधीच नसतं, हारणं हे जंगलामध्ये असतात. एकतर आपण जिंकतो किंवा आपण काहीतरी शिकतो. तर आपण आज काहीतरी शिकलेलो आहे. Wish you all the best. Thank you, thank you very much.
कधी माझा संघ हरतोय मला जायचंय, पण आज स्वतः तुम्ही खेळायला आल्यानंतर सकाळी 9 वाजल्यापासून आता जवळजवळ 7 वाजल्यात, पण कोणी अशी घाई केली नाही की मला जायचंय. हे खरं या क्रीडा स्पर्धेचं यश आहे. आणि माझ्या दृष्टीने आज कोणीच जिंकलं नाही, तुम्ही सर्व विजेते आहात.
आपण स्नेहवर्धन, एकमेकांचा सहवास, एकमेकाचं प्रेम वाढीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा वसा आपल्याला विद्यार्थ्यापर्यंत न्यायचा आहे. अनेक महिला भगिनी इतक्या चुरशीने खेळल्या, मला वाटलं आता ही जर रशी अशीच राहील तर रात्रभर इथंच बसावं लागेल आपल्याला. म्हणजे इतकी चुरस तुम्ही म्हणजे खेळाच्या माध्यमातून तुम्ही हे करू शकता, हे खरं तुमचं यश आहे. आणि जी जिद्द तुम्ही या ठिकाणी दाखवली ती वाखाणण्याजोगी आहे. मला नेहमीच असं वाटलं की आमचे सहकारी सगळेच, क्रीडा अधिकारी सर्वच आणि संघटना प्रतिनिधी सर्वच, की जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीच्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी कशा होतील आणि जास्तीत जास्त आमचा शिक्षकामधला खेळाडू कसा दिसेल, कसा बाहेर पडेल या दृष्टीने आम्ही यावर्षी नियोजन केलं. नुकतंच तुम्हा साहेब म्हटलं की हे आपलं शताब्दी वर्ष आहे. शिक्षण मंडळाला स्थापना होऊन 100 वर्ष आपण पूर्ण करत आहोत, 100व्या वर्षात पदार्पण करत आहोत. म्हणून त्याच पद्धतीच्या स्पर्धा, क्रिकेटसारख्या स्पर्धा आपण आझम कॅम्पसच्या मैदानावर घेतल्या, म्हणजे न भूतो न भविष्यती अशा त्या पण स्पर्धा झाल्या. इतकं सुंदर ग्राउंड, पुढील वर्षी आपण महिलांच्या पण क्रिकेटच्या स्पर्धा सुरू करणार आहोत की जेणेकरून ज्या इव्हेंट्समध्ये सगळ्यांना पार्टिसिपेट होता येईल अशा पद्धतीच्या गेम्स आपण या पुढच्या काळामध्ये घेणार आहोत. आणि सचिन सर जसे म्हटले शिक्षक नेते की अजून याच्यामध्ये आपल्याला जितकं जास्तीत जास्त सुधारणा करता येईल या सुधारणा करूयाच. त्याचबरोबर तुम्हा साहेबांनी जी काही अपेक्षा व्यक्त केली की याचा उपयोग आपल्या विद्यार्थ्यांना कसा होईल आणि जास्तीत जास्त खेळाडू कसे आपले जिल्हास्तरला चमकतील, यशस्वी होतील या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करावेत. अशी मध्ये आयोजन करण्यापाठीमागचा आमची दुहेरी एक भूमिका होती की ज्या शाळेमध्ये अशाच प्रकारच्या स्पर्धा होतील त्या ठिकाणचं मैदान एक चांगल्या प्रकारचं होऊ शकतं आणि हे मैदान स्पर्धेच्या निमित्ताने का होईना पण या ठिकाणी ते झालं. मी उपायुक्त राऊत मॅडम, वाकारे मॅडम यांचंही मनपूर्वक धन्यवाद देतो. इन्चार्ज यांना प्रेरणा मिळेल आणि प्रोत्साहित होतील त्या. मी मॅडमला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं. आणि सगबोर सर या.
सगबोर सर पुढे यायचे. अतिशय कष्ट करून सगळी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ही मंडळी आलेली आहेत. टाळ्या जोरात होऊ द्या यांच्यासाठी, कंजूशी करू नका, जोरात डबल बाजू जरा जोरात टाळ्या होऊ द्या. टग ऑफ वॉरचा हा संघ. धन्यवाद. यानंतर.
यांना विनंती करतो की आपण पुढे यायचे. येरवडा विभाग द्वितीय क्रमांकाचा मानकरी. टाळ्या कमी पडताय. Bhor madam, Barate madam, Pingale madam, Akhade madam, Shraddha madam, जोरदार टाळ्या उद्या संघाकरता.